नमस्कार, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा लाडू पहा, अगदी मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं जास्तीचं सामान लागत नाही, वेळ लागत नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, साखरेचा किंवा गुळाचा पाक तयार करावा लागत नाही. आज आपण साखर न वापरता अगदी झटपट आणि पौष्टिक असे हे गोविंद लाडू तयार करणार आहोत. या लाडूंना ना सुदामा लाडू असे देखील म्हटले जाते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही हे तयार केलेले गोविंद लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. गोविंद लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण घेतलेलं सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की लगेचच दोन वाटी पोहे घालायचे आहेत. आपण नॉर्मली कांदे पोहे बनवण्यासाठी जे जाड पोहे वापरतो ना, अगदी सेम तेच पोहे ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. आता हे घातलेले पोहे तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद ते मध्यम ठेवायची आहे आणि छान असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, पोह्याचा रंग बदलू द्यायचा नाही. जर तुम्ही जास्तीचे करपट पोहे भाजून घेतले ना तर लाडूची चव बदलू शकते. हे पहा, अगदी दोन मिनिटातच कमी ते मध्यम आचेवरती पोहे अगदी मस्त असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. हातात घेऊन चुरल्यानंतर मस्त असा भुगा होतोय, याचा अर्थ आपले पोहे मस्त असे भाजून तयार आहे. अगदी असेच भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे थंड होतील. आता ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. सर्व साहित्य मोजण्यासाठी ना तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरू शकता, म्हणजे कसं प्रमाण व्यवस्थित आलं ना तर आपले लाडू देखील अगदी छान तयार होणार आहेत. आता ह्या शेंगदाण्याची वरची टरफलं थोडीशी सु सुट्टी होईपर्यंत, थोडीशी निघेपर्यंत आपल्याला खरपूस आणि खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आतपर्यंत शेंगदाणे भाजले गेले ना म्हणजे कसं लाडवाला सुद्धा छान चव लागते. हे पहा, शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले शेंगदाणे पोहे काढून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ पातळ सुरीने काप करून घेतले होते, ते काप देखील कढईमध्ये घालायचे आहेत आणि थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, खोबऱ्याचा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, जास्त रंग बदलू द्यायचा नाही, थोडंसं फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी पो सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले. जर तुम्ही सुकं खोबरं किसून मोजून घेणार असाल ना तर साधारणतः एक वाटी मोजून घ्या, कारण की काप केलेले आहे त्यामुळे किसल्यानंतर थोडंफार जास्तच भरणार आहे. हे पहा, खोबरं देखील भाजून तयार आहे. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त काळपट रंग होऊ दिलेला नाही. आता हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं देखील ताटामध्ये काढून घेऊयात.
आता पुन्हा एक वाटी आपल्याला ह्या ठिकाणी भाजक्या डाळ्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्याला डाळवं असं देखील म्हणतात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर भेटतं. आता ह्या डाळ्या ना आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही, पण थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कसं लाडू खूप छान लागतात चवीला. या डाळ्या भाजताना ना अर्धा चमचा तूप घालून भाजा, म्हणजे लाडू एकदम रुचकर आणि खमंग तयार होतील. हे पहा, अगदी साधारणतः अर्धा मिनटं कमी आचेवरती डाळ्या देखील तुपासोबत खमंग भाजून घेतलेला आहे. हलकासा रंग बदललेला आहे, जास्त डार्क रंग बदलू दिलेला नाही. आता ह्या भाजून घेतलेल्या डाळ्या देखील ताटामध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम जे आहेत ना ते सुरीने कापून घेतले होते, ते कढईमध्ये घालायचे आहेत. सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सुक्या मेव्यासोबतच तीन चार वेलचीसुद्धा भाजून घेते, म्हणजे कसं बारीकसुद्धा छान होईल मिक्सरमध्ये, त्यासोबतच वेलचीचा जो सुगंध आहे आणि चव आहे ना ती लाडवामध्ये सुद्धा खूप छान उतरेल. आता हे भाजून घेतलेले सुका मेवा आणि वेलचीसुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व जे भाजण्याचं साहित्य होतं ना ते खमंग आणि रुचकर भाजून घेतलेलं आहे. विशेष म्हणजे मोजताना एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे, म्हणजे कसं लाडू अगदी परफेक्ट तयार होणार आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे भाजलेले सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे चांगलं असं बारीक करून घ्या, म्हणजे कसं लाडू छान बांधले जातात आणि आपण जो नंतर गूळ घालणार आहोत ना तो सुद्धा खूप छान असं लाडूच्या मिश्रणामध्ये मिळून येतो. आता माझं मिश्रण या ठिकाणी जास्त आहे, साहित्य थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे मोठ्या वाटीने मोजून घेतल्यामुळे, त्यामुळे भरपूर असं मिश्रण तयार होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्तीचं एकदम न घालता थोडं थोडं घाला आणि चांगलं असं बारीक करून घ्या, म्हणजे कसं मस्त असं बारीक होईल. हे पहा, अशा प्रकारे छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जास्तीचं जाड ठेवलेलं नाही, अगदी ह्याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेलं सर्व भाजलेलं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण भाजलेलं बारीक करून घेतलेलं आहे, मस्त असं बारीक झालेलं आहे. हे पहा, परफेक्ट. आता मी ज्या वाटीने सुरुवातीला सर्व साहित्य मोजून घेतलं होतं ना अगदी सेम त्याच वाटीने मोजून दीड वाटी गूळ या ठिकाणी वापरणार आहे. एवढ्या मिश्रणासाठी दीड वाटी गूळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. थोडंसं तुम्हाला जर कमी गूळ आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी एक वाटी आणि आणखी पाव वाटी गूळ वापरू शकता. मी या ठिकाणी दीड वाटी बरोबर गूळ वापरलेला आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, गोडसुद्धा अगदी परफेक्ट होणार आहे. आता हा जो गूळ आहे ना मी तो कापून असं घेतलेला आहे सुरीने, म्हणजे कसं व्यवस्थित मिक्स होईल आणि जास्तीचा वेळसुद्धा लागणार नाही. आता हा घातलेला म्हणजे घेतलेला दीड वाटी जो गूळ आहे तो बारीक करून घेतलेल्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे सुरुवातीला हातानेच.
हे पहा, अशा प्रकारे हातानेच व्यवस्थित असं गूळ मी मिक्स करून घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित मिक्स होत नाही, थोडाफार मिक्स होतो, म्हणून आपण काय करणार आहोत, हे थोडं थोडं मिश्रण जे आहे ना ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि पल्स मोडवरती एक दोन वेळा एक दोन वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करणार आहे. म्हणजे कसं आपण जो घातलेला गूळ आहे ना मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिळून येईल, त्यामुळे लाडूसुद्धा अगदी छान असे बांधले जातील. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि बारीक करून घेते. मस्त असं मी बारीक करून घेतलेलं आहे पहिली बॅच. हे पहा, छान असा गूळ मिक्स झालेला आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेलं सर्व मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. हे लाडू बनवायला ना फार सोपे आहेत. विशेष म्हणजे अजिबात जास्तीचं सामान लागत नाही, वेळ लागत नाही. हे सर्व जे साहित्य आहे ना ते घरीच उपलब्ध असतं प्रत्येकाच्या. जर तुम्हाला डाळ्या भेटल्या नाही ना तर तुम्ही या ठिकाणी डाळ्यांच्या ऐवजी मखाणेसुद्धा वापरू शकता. पण डाळ्यामुळे काय होतं, लाडूला ना खूप छान चव येते. डाळ्या स्वस्तसुद्धा मिळतात आणि कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतात, त्यामुळे अजिबात त्याच्यात तुम्ही काळजी करू नका. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी पल्स मोडवरती बारीक करून घेतलेला आहे. छान असा गूळ मिक्स झालेला आहे.
आता हे जे ताटातलं मिश्रण आहे ना लाडूचं, ते मी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते, म्हणजे कसं व्यवस्थित असं मिक्स करता येईल, कारण आपल्याला ह्यामध्ये थोडंसं चार पाच चमचे तूप घालायचं आहे.
पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मिश्रण मुठीत घेऊन दाबल्यानंतर मस्त असा ह्याचा गोळा तयार होतोय. याचा अर्थ आपण जो गूळ घातला आहे ना दीड वाटी, ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. छान असा गूळ मिक्स झालेला आहे. आता आपले लाडू अजूनच चविष्ट तयार व्हावेत ना म्हणून मी साधारणतः आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने वरतून चार ते पाच चमचे साजूक तूप या मिश्रणामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या लाडूला चव देखील छान येते आणि लाडू ना मस्त असे बांधले जातात. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं पाच चमचे तूप मी लाडूच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिश्रण मुठीत घेऊन दाबल्यानंतर छान असा मुटका तयार होतोय, गुळा तयार होतोय. याचा अर्थ आपण तयार केलेलं मिश्रण लाडूसाठी अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच याचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. आता आपण लगेचच लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडे थोडे मिश्रण घ्यायचे आहे आणि मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहे. हे लाडू बनवायला अजिबात वेळही लागत नाही आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लाडू अगदी मस्त असं बांधला गेला आहे, जरासुद्धा जास्त वेळ लागत नाही. हे पहा, अगदी छान असा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे छोटे लाडू तयार करून घेऊ शकता. तयार केलेले लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी दोन तीन लाडू तयार करून दाखवते. हे लाडू बनवताना मी जरासुद्धा साखरेचा वापर केलेला नाही, पूर्ण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे खूपच असे पौष्टिक तयार झालेले आहे. आणि विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे तयार तयार करावा लागत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, पाक तयार करायचा म्हटल्यावरती कधी कधी पाक बिघडतो, पाक पुढे जातो, त्यामुळे लाडू कडक होतात, नरम होतात, बांधले जात नाही. तर असं ह्या लाडूमध्ये कसलंही टेन्शन नाही, बिना पाकाचे बिना साखरेचे झटपट तयार होणारे आपले हे लाडू तयार आहे.
चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्व लाडू तयार केलेले आहेत. माझ्या ह्या मिश्रणामध्ये बरोबर अठरा ते वीस लाडू मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. जर तुम्ही छोटे छोटे लाडू तयार करून घेणार असाल ना तर साधारणतः तीस सुद्धा होऊ शकतात. मी मुद्दाम थोडेसे मोठे केलेले आहेत. लाडू पहा अगदी छान झालेले आहेत, मस्त असे गोल गरगरीत आणि दाणेदार तयार झालेले आहेत. मस्त असा रंग आहे, पौष्टिक आहे आणि ना खायला देखील खूपच सुंदर लागतात, चविष्ट लागतात. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके पौष्टिक आणि चविष्ट हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लाडू पहा मस्त असा दाणेदार तयार झालेला आहे. तयार केलेले लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर ह्या जन्माष्टमीला सर्वांनी आवर्जून करून पहा आणि कसे झाले लाडू कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.